तर मग ते जसं लहान बाळ असतं, लहान मुलं असतात 10 वर्ष, 12 वर्षापर्यंत, त्यांचं रक्त ती लवकर घेते 20 वर्षापर्यंत, कारण तिला ते काढायला सोपं जातं आणि ते तिला चांगलं वाटतं, प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं. तसं ती म्हाताऱ्या माणसात तितकं घेऊ शकत नाही, रक्त तिला मिळतं ते पण घेते त्यावेळेस, पण तिला अंडे घालण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता असते, त्याच्यासाठी ती रक्त घेते. रक्त घेतल्यानंतर मग ती काय करते, पाणी ज्या ठिकाणी साचलेलं असतं, स्वच्छ पाणी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ती अंडे सोडेल, त्याच्यातून 100-150 अंडे ती टाकेल आणि त्या 100-150 अंड्यामधून साधारणतः आपल्या 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण डास तयार होतो आणि तो आपल्या आजूबाजूला फिरतो. त्याच्यामध्ये जर Aedes aegypti नावाचा डास असला आणि एखाद्याला जर आपल्याला डेंग्यू झालेला असला, त्या डेंग्यू व्यक्तीला तो जाऊन चावला तर ती प्रसारक होते. काय होते ती मादी, ते जंतू तिच्या शरीरात प्रवेश करतात डेंग्यूचे आजाराचे. मग ती प्रसारक झाली की ती ज्याला ज्याला चावेल त्याला त्याला डेंग्यूचा आजार करेल. दुसरी गोष्ट, ती मादी जर अंडे देईल, अंडे दिल्यानंतर तिचं जे पिलू निघेल, उडायला लागेल, तर ते पॉझिटिव्ह राहील, डेंग्यू पॉझिटिव्ह. त्याला रक्त घेण्याची कोणाची गरज नाही, ते ज्याला चावेल त्याला ते डेंग्यू करेल. म्हणून आपण काय करतो, साचलेले पाणी जे असतं, जिथे डेंग्यू पेशंट निघतं त्याच्या घराचा आजूबाजूचा आपण सर्वे करतो. सर्वे करतो, काय बघतो, तर तिथे आपण डासांच्या अळ्या कुठे आहेत का, कुठे अंडे दिलेले आहेत का, आपण ते पूर्ण नायनाट करतो डासांचा, अंड्यांचा, ते फेकायला लावतो कोरड्या जागेत. आपल्याला ते पाणी जे असतं डासांच्या अळ्या वगैरे कोरड्या जागेत फेकायचं आहे. जर आपण तेच पाणी परत गटारीत टाकलं तर त्याची वाढ परत होणार आहे, तो डास त्याच्यातून पूर्ण तयार होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्याला कोरड्या जागेत फेकायचं आहे. हे तर बाकी दीपक सरांनी तुम्हाला चांगल्यापैकी समजलं, ते तुम्हाला आता कळालं की डासाची उत्पत्ती व्हायला नको म्हणून आपण काय करायला पाहिजे, तर साचलेलं जे पाणी असतं ते शक्यतो डबकी बुजा फेकायला लावा, जंतू पडलेलं पाणी फेका.
डायरिया असेल, सोबत तुमचे पोटदुखीचे विकार असतील, तुम्हाला ह्या प्रकारचे आजार त्या ठिकाणी होत असतात, होणार असतात. म्हणून आपण काय करायचंय, आता हात धुवायचा म्हणजे कसं धुवायचा, थोडं समजून घ्या काय तर. आपल्याला एक काम करायचंय की ज्यावेळेस आपण बाहेरून खेळून आलो, फिरून आलो, काही काम केलं आपण किंवा कुठे आपला स्पर्श झाला असेल, तर आपण एकच काम करायचंय की आधी घरी आल्यानंतर त्या ठिकाणी पाणी आहे का ते बघायचं बकेटमध्ये. बकेटमध्ये पाणी नसेल तर आपल्या बहिणीला किंवा भावाला त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी घ्यायला लावायचं किंवा स्वतः आपण त्या ठिकाणी त्या गोष्टी करून घ्यायची. पाणी आपण त्या ठिकाणी घेतल्यानंतर आपल्याला आपल्या हातावरती थोड्या प्रमाणात पाणी टाकायला लावायचं आणि एखाद्या सोपने, साबणाने, साबणाने काय करायचं पहिले आपल्याला हात ओले करून घ्यायचे. काय करायचं आपल्याला सर्वांना हात ओले करून घ्यायचे. हात ओले केल्यानंतर त्या ठिकाणी साबणाने त्या ठिकाणी साबण हाताला लावायचं. लावला साबण हाताला, साबण साईडला ठेवून द्यायचा. मग त्या ठिकाणी परत वरून थोडं पाणी टाकायला लावायचं हातावरती. मग पूर्ण असं त्या ठिकाणी फेस पूर्ण त्या ठिकाणी तयार करायचा, बनवायचा, त्या ठिकाणी बनतो ऑटोमॅटिक आहे. ठीक आहे. असं केल्यानंतर त्या ठिकाणी हे पाच बोटं घ्यायचे आपले, हे पाच बोटं साईडला, हे पाच बोटं साईडला, दोघी हाताचे 10 बोटं, बरोबर आहे? त्या पाच बोटांना हे पाच बोटं असे मध्ये टाकायचे, त्या ठिकाणी असे घासायचे 5 ते 6 वेळेस. काय करायचंय? असे या ठिकाणी असे घासायचे एकमेकांमध्ये. म्हणजे काय असतं माहिती का, की मध्ये घाण अटकलेली असते का, ती घाण त्या ठिकाणी निघून जात असते, बरोबर आहे? हे काम करायचं. जसं इकडे 5 वेळेस केलं तसं इकडनंही 5 वेळेस करायचं आपल्याला. का बरं? इकडनं 5 वेळेस केलं तर इकडची घाण निघेल जवळपास 100%, इकडनं केलं तर इकडची घाण 100% निघून जाईल. झालं हा विषय क्लिअर? असं झाल्यानंतर आपल्याला आपल्या हाताचा अंगठा घ्यायचा आहे. तो अंगठा पूर्ण असं असं करायचा आपल्याला, ते साबणाच्या फेसाने त्या ठिकाणी पूर्ण हे करून घ्यायचं. केलं असं, सोबत असं इकडे पण करून घ्यायचंय. केलं असं आपण प्रत्येकाने कुठे घरचा विषय बोलतो मी, किंवा तुम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिकली या गोष्टी करणार दररोज, तुम्हाला हे असं नाही की आज ऐकून घेतलं सोडून दिला हा विषय, असा विषय नाही. पोट दुखायचे त्रास असेल तुम्हाला, डायरियासारखे त्रास असेल तुम्हाला, बाकीचे जे काही पोटाचे विकार होतात ह्या गोष्टीमुळे ते विकार होत असतात आपल्याला. असं 5-5 वेळेस केल्यानंतर तुम्हाला परत हा हात घ्यायचा, परत वरून असं करायचं, म्हणजे वरची घाण काय असेल ती त्या ठिकाणी निघून जाईल, बरोबर आहे का? सेम तुम्हाला इकडे पण करायचं त्याचप्रमाणे, बरोबर आहे? असं केल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण हात या ठिकाणी असा पूर्ण हे करायचं, रगडायचा एकमेकांना. रगडल्यानंतर पूर्ण त्या ठिकाणी सांगायचं भावाला, बहिणीला किंवा जे घरी असतील आपल्याकडे त्यांना पाणी टाकायला लावायचं, पण पूर्ण हात त्या ठिकाणी रगडायचा एकमेकांना, बरोबर आहे? पूर्ण त्या ठिकाणी जी घाण असेल ती पूर्ण त्या ठिकाणी घाण निघून जाईल. आणि त्या ठिकाणी सांगायचं की आता हातावरती पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर पूर्ण हात त्या ठिकाणी आपण स्वच्छ करून त्या ठिकाणी घ्यायचा आहे. समोरच्या भांड्यामध्ये, त्या पात्रामध्ये आपला हात डायरेक्ट बुडवायचा नाही, कारण की आपल्या हाताची घाण जी लागलेली असते त्या भांड्यात जाऊ शकते. आणि त्या ठिकाणी दुसरा आपला भाऊ असेल, बहीण असेल, आपले काही पालक असतील, हे त्या ठिकाणी हात धुवायला जे पाणी वापरतात त्याच्यामुळे सुद्धा त्यांना इन्फेक्शन त्या गोष्टीचं होऊ शकतो, त्यांच्या हातावरती जीवाणू बसू शकतो, बरोबर आहे? हे झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक कोरड्या रुमालाने आपला हात पहिले आधी हात पूर्ण कोरडे करून घ्यायचे, पाणी खाली पूर्ण निथळून, बरोबर आहे? नंतर मग एक कोरड्या रुमालाने त्या ठिकाणी हात पूर्ण आपला स्वच्छ त्या ठिकाणी करून घ्यायचा. आधी काय करायचं, हाताला त्या कापडाला, त्या रुमालाला त्या ठिकाणी आपला हात पूर्ण असा फिरून घ्यायचा, जेणेकरून हात कोरडा त्या ठिकाणी सुकला जाईल. आणि परत त्या